अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्यापैकी प्रत्येक व्यक्तीला नेहमीच वाटत असतं की मला यश मिळावं, प्रत्येक कामात माझी प्रगती व्हावी, माझ्या घरात नेहमी बरकत असावी, ज्या क्षेत्रात मी जाईल त्या प्रत्येक क्षेत्रात मला यशाची प्राप्ती व्हावी. प्रत्येक आईला वाटत असतं की माझ्या मुलांना यश मिळावं, प्रत्येक पत्नीला वाटत असतं की माझ्या पतीची प्रगती व्हावी. बघा, कष्ट आणि कर्म एका बाजूला, उपाय आणि सेवा दुसऱ्या बाजूला. बऱ्याच वेळा काय होतं, आपण खूप कष्ट करतो, चांगले कर्म करतो, मात्र या कष्टाला कर्माला जेव्हा नशीब साथ देत नाही तेव्हा त्या कष्टाचा उपयोग होताना दिसत नाही. पण जेव्हा कष्टांसोबत चांगल्या कर्मांसोबत आपण एखादा उपाय करतो, एखादी सेवा करतो, तेव्हा आपलं नशीब आपल्याला साथ देतं. आणि जेव्हा कष्टाला कर्माला नशिबाची साथ मिळते तेव्हा आपल्या आयुष्यात आपली प्रगती व्हायला लागते, यश मिळायला लागतं, जे आपल्याला हवं आहे ते सगळं प्राप्त होतं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी एक वस्तू सांगणार आहे, जी वस्तू अभिमंत्रित करून जर तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवली, लक्षात ठेवा, ही एक वस्तू तुम्ही तुमच्या सोबत ठेवायला सुरुवात केली तर तुमची अपार प्रगती होईल. रात्रंदिवस तुमची प्रगती होत राहील, तुमच्या घरात बरकत येईल, घरातील प्रत्येक व्यक्तीला यश मिळत जाईल. ही वस्तू तुम्हाला फक्त तुमच्या घरात ठेवायची आहे. तुमच्या घरामध्ये 4 सदस्य आहेत, तुमच्या घरात 7 सदस्य आहेत, तुमच्या घरात जेवढे सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्याला या वस्तूचा लाभ होईल. आता जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो कुठल्याही गुरुवारी किंवा कुठल्याही शुक्रवारी करायचा आहे. कुठल्याही गुरुवारी किंवा कुठल्याही शुक्रवारी, दोघांपैकी कुठल्याही एक वारी. काय करायचं आहे, या <clears throat> बघा, याच दिवशी आपल्याला बाजारातून मार्केटमधून एक मोरपीस आपल्या घरी आणायचं आहे. थोडं छोटंच, खूप मोठं नको, एक छोटं मोरपीस आपल्या घरी आणायचं आहे. त्याच्यासोबत एक लाल रंगाचा धागा आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याच्यासोबत फूलवाल्या लवंगा घ्यायच्या आहेत. ज्या दिवशी तुम्ही हा उपाय कराल, सकाळ रात्री, बघा दिवसभरात तुम्ही कुठल्याही वेळात हा उपाय करू शकता, पण त्याच दिवशी हे साहित्य आणायचं आहे. जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहात, तुम्ही समजा दुपारी 2 वाजता हा उपाय करणार आहात तर तुम्हाला आंघोळ करायची आहे. सकाळी उपाय करताय, सकाळी म्हणजे जेव्हा तुम्ही हा उपाय करताय, संध्याकाळी करताय, रात्री करताय, त्याच्या थोडा वेळ अगोदर तुम्हाला पवित्र स्नान करायचं आहे, आंघोळ करून घ्यायचं आहे, त्याच्यानंतरच हा उपाय करायचा आहे, तरच हा उपाय तुम्हाला लागू पडेल. आता जे मोरपंख म्हणजे जे मोरपीस आपण घेतलेलं आहे ते एका प्लेटमध्ये ठेवायचं. तुम्ही देवघराच्या समोर बसून हा उपाय करू शकता किंवा घरात कुठेही तुम्हाला निवांत जागा वाटत असेल जिथे तुम्हाला सतत कोणी प्रश्न विचारायला येणार नाही, तुम्हाला सतत उठवायला वगैरे कोणी येणार नाही, अशाच ठिकाणी बसून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आपल्यासमोर हे मोरपंख तुम्हाला एका छान प्लेटमध्ये ठेवायचं आहे. लाल धागा घ्यायचा आहे. जो लाल धागा घेतलेला आहे त्या लाल धाग्यात तुम्हाला लवंग गुंफायच्या आहे. पण लवंग कशा गुंफायच्या लक्षात ठेवा. समजा माझी जन्मतारीख 15 आहे, 1 आणि 5 यांची बेरीज होते 6, तर मी 6 लवंगा घेईन. तुमच्या जन्मतारखेनुसार तुम्हाला तेवढ्या लवंगा घ्यायच्या आहेत. कुणाची जन्मतारीख 20 आहे, 2 आणि 0 यांची बेरीज होते 2, त्यांनी 2 लवंग घ्यायच्या. ज्यांची जन्मतारीख आहे 2 28, 2 आणि 8 यांची बेरीज होते 10, त्यांनी 10 लवंगा घ्यायच्या. ज्यांची जन्मतारीख आहे 5 त्यांनी 5 घ्या. ज्यांची जन्मतारीख आहे 9 त्यांनी 9 घ्या. 3 आहे त्यांनी 3 घ्या. 1 आहे त्यांनी 1 घ्या. 4 आहे त्यांनी 4 घ्या. ज्यांची जन्मतारीख आहे 18, 8 आणि 1 यांची बेरीज केली तर 9 होते. म्हणजे ज्या 2 अंकी जन्मतारीख येतात त्यांनी बेरीज करायची आणि जो अंक मिळेल त्यानुसार लवंगा घ्यायच्या. ज्यांची एकेरी जन्मतारीख आहे त्यांनी फक्त तेवढ्या संख्येनुसारच लवंगा घ्यायच्या आहेत. जेवढ्या लवंगा घेतलेल्या आहेत त्या सगळ्या लवंगा बघा आपल्या बर्थडेनुसार, आपल्या जन्मतिथीनुसार जेवढ्या लवंगा आपण घेतलेल्या आहेत त्या तुम्हाला त्या लाल रंगाच्या म्हणजे लाल रंगाचा जो धागा घेतलेला आहे त्या धाग्यामध्ये गुंफायच्या आहेत. आता त्याची माळ तयार होईल. तुमची मोठी जन्मता संख्या येत असेल तर तेवढ्या लवंगा लागल्यामुळे मोठी माळ तयार होईल. कुणाची 2 असेल, 5 असेल त्यांची छोटीशी माळ होईल. जशी लवंगांची माळ होईल ती लवंगांची माळ तुम्हाला त्या मोरपंखाला गुंडाळायची आहे. 2 वेळा, 4 वेळा, 5 वेळा, जोपर्यंत तो धागा संपत नाहीये तोपर्यंत तुम्हाला ही माळ त्या <clears throat> मोरपंखाला तुम्हाला गुंडाळायची आहे. आता मोरपंखाचं वरचं पीस असतं आणि खाली देठ असतो, म्हणजे खाली त्याला आपण म्हणतो त्याचा दांडा असतो. तर तुम्ही जे मोराच्या पिसाचा दांडा आहे, खालचा जो भाग आहे तिथेच बघा, खालचा जो भाग आहे मोराच्या पिसाचा तिथेच तुम्हाला ही माळ जी आहे ती गुंडाळायची आहे. सगळ्यात शेवटी जेव्हा तुम्ही गुंडाळाल, एक 4-5 वेळा गुंडाळल्यानंतर शेवटचा जो जेव्हा भाग येईल तेव्हा सरळ तो जो धागा आहे त्याची गाठ घाला. ठीक आहे, लवंगाच्या माळेची शेवटी गाठ घाला. आता हे जे लवंग आहे, हे लवंग घातलेलं जे मोरपंख आहे हे एका लाल रंगाच्या कापडात ठेवा. मोठं छोटं जसं असेल तसं कापड घ्यायचं आणि त्याच्यावरती हे मोरपीस ठेवायचं. कापडाला गाठ मारायची. ठीक आहे, आता कापडामध्ये व्यवस्थित हे मोराचं पीस जे आहे ते बांधून घ्यायचं.
ठीक आहे. आता हे मोराचं पीस जे आहे ते आपल्या उजव्या हातात उचलायचं. आपला उजवा हात जो आहे त्या उजव्या हातात घ्यायचं आणि उजव्या हातात घेऊन म्हणायचं, माझे खूप प्रगती होत आहे, मला यश मिळत आहे, माझ्याकडे पैसा येत आहे, प्रत्येक गोष्ट माझ्या मनासारखी घडत आहे, माझ्या मुलांची प्रगती होत आहे, माझ्या पतीला यश मिळत आहे, माझं घर धन धान्य यांनी समृद्ध आहे, माझ्या घरात आनंद आहे, माझ्या घरात सुख आहे, माझ्या घरात सौख्य आहे, माझ्या घरात जे जे हवं आहे ते सगळं काही आहे आणि माझ्या या आयुष्यात मी खूप खुश आहे. पूर्ण पॉझिटिव्ह व्हायब्रेशन द्यायचं आहे. पूर्ण पॉझिटिव्हिटीने तुम्हाला ते मोरपंख छान अभिमंत्रित करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला 7 वेळा धुमावती मंत्र म्हणायचा आहे. धुमावती मंत्र हा रोगबाधा दूर करण्यासाठी, पैशांच्या समस्या सोडवण्यासाठी, इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी धुमावती मंत्र हा अत्यंत प्रभावी मानला जातो. म्हणून आपल्याला 7 वेळा धुमावती मंत्र म्हणायचा आहे आणि त्याच्यानंतर हे जे मोरपंख आहे कापडात बांधलेलं, हे आपल्या घरातील एखाद्या स्पेसिफिक ठिकाणी ठेवायचं आहे. तुम्ही तिजोरीत ठेवू शकता, अत्यंत पवित्र जागा जिथे असेल तिथे तुम्हाला हे ठेवायचं आहे. याचा प्रभाव इतका तुमच्या घरात पडत राहील की घरातल्या प्रत्येक सदस्याला त्याचा लाभ होत राहील. जरी तुम्ही तुमच्या जन्मतारखेनुसार त्या लवंगा घेतल्या असतील तरी लक्षात ठेवा, त्याची जी पॉझिटिव्हिटी आहे ती संपूर्ण घरात आणि घरातल्या परिसरामध्ये राहील. घरामध्ये सतत बरकत येईल, तुमच्या घरामध्ये सतत पैसा जो आहे तो चहूबाजूने वाढत राहील, लक्ष्मी स्थिरावत जाईल. जी काही अवलक्ष्मी घरात असेल, नकारात्मकता असेल तर ती घराच्या बाहेर जाईल. बघा, लवंग असेल, मोरपंख असेल किंवा लाल धागा असेल, या तीनही गोष्टी वास्तुशास्त्रात आणि पुरातन शास्त्रात खूप प्रभावी मानल्या जातात. या तीनही गोष्टी वशीकरणासाठी विशेष महत्त्वाच्या असतात. शिवाय प्रगती होण्यासाठी आणि लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी खरं तर मोरपंख, मोराचं पीस हे एकमेव असं आहे की जे तोडूनही जिवंत असतं. मोर हे माता लक्ष्मीचं वाहन आहे, त्यामुळे मोराचं पीस हे आपल्या शास्त्रामध्ये अत्यंत पवित्र मानलं जातं. जेव्हा या मोरपिसाला लाल धाग्यात तुम्ही लवंग गुंडाळाल, लवंग हे लक्ष्मीचं स्वरूप आहे, लवंग हे लक्ष्मीला विशेष प्रिय आहे. पैशांच्या समस्या दूर करण्यासाठी आणि प्रगती घडण्यासाठी लवंग हे शास्त्रात अत्यंत उपयुक्त मानलं जातं. जेव्हा लाल धाग्यात हे लवंग तुम्ही तुमच्या जन्मतारखेनुसार काउंट करून अभिमंत्रित करून तुम्ही गुंडाळाल आणि जेव्हा हा धागा तुम्ही मोरपंखाला लावाल, जेव्हा हा धागा तुम्ही मोरपंखाला लावाल, लक्षात ठेवा ते मोरपंख नेहमी जागृत राहील. तुमच्या घरामध्ये नेहमी जो ओरा आहे तो पॉझिटिव्ह राहील. त्यामध्ये जेवढं तुम्ही पॉझिटिव्ह वाईब्स द्याल, व्हायब्रेशन द्याल ना, ते सगळं तुमच्यासोबत सत्यात घडत राहील.
आता हे पॉझिटिव्ह व्हायब्रेशन तुम्ही दररोज देऊ शकता. मी स्वतः उपाय केलेला आहे आणि जेव्हा जेव्हा, खरं तर अगोदर मी रोज पॉझिटिव्ह व्हायब्रेशन देते, पण आता जेव्हा मला वेळ मिळतो 2 दिवसात, 4 दिवसात, 5 दिवसात, तेव्हा ते मोरपंख मी हातात घेते. हातात घेऊन मी माझ्या पॉझिटिव्ह व्हायब्रेशन त्याला देत असते. आणि खरंच त्याला पॉझिटिव्ह व्हायब्रेशन जेवढ्या आपण जास्त देत राहू, जेवढे जास्त दिवस देत राहू, तेवढं ते जागृत राहतं आणि तेवढं आपल्याला ते लाभ देतं. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. श्री स्वामी समर्थ.